yawal शहरातील बारी चौकात बारी समाज बांधवांच्या वतीने संघाच्या शताब्दी वर्ष निमित्ताने भारतमाता पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासोबतच संघाच्या पथसंचलनाचे बारी चौकात मान्यवरांनी स्वागत केले. yawal शहरात बारी चौक आहे. या बारी चौकामध्ये बारी समाज बांधवांच्या वतीने मयूर बारी, संतोष सावकारे, विजूमामा बारी, भास्कर पाटील, राजेश्वर बारी, युवराज बारी, बंडू वारुळकर, पांडुरंग बारी, विठोबा बारी, लोटन पाटील, अशोक बारी यांच्या वतीने संघाच्या शताब्दी वर्ष निमित्ताने एका कार्यक्रमाचे आयोजन करीत भारतमाताचे पूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे yawal शहरात संघाचे पथसंचलन बारी चौकात दाखल झाल्यानंतर समाज बांधवांनी या पथसंचलनाचे जल्लोषात स्वागत केले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
अरे युवराज भाऊ बरोबर.
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.